इंग्रजी अक्षर सुधारा म्हणजेच इंग्रजी वाचायला व लिहायला शिकूया. Day-4 या दिवशी तुम्हा सर्वांचं मी Godavari स्वागत करते. सो स्टुडंट, आज आपण Day-4 या दिवशी ओ लेटरचा उच्चार होतो अ. तर अ उच्चारापासून शब्द कशा पद्धतीनं वाचन करायचे आहेत आणि त्याचबरोबर ते कसे लिहायचे आहेत या दोन्ही गोष्टी आपण शिकणार आहोत. त्यामुळे स्टुडंट, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, कारण यामधनं आपण इंग्रजी वाचायला पण शिकणार आहोत. अगदी बेसिकपासून आपण सुरू केलेली सिरीज आहे. आज Day-4 आहे. सो आपलं वाचन पण आपण शिकत आहोत आणि त्याचबरोबर इंग्रजीमध्ये छान पद्धतीनं लिहायचं कसं, जेणेकरून की आपलं इंग्रजीचं अक्षर छान होईल. सो त्यासाठी ही सिरीज जरूर पहा. पहा, पहिला शब्द आहे इथं ओ, म्हणजे ऑचा उच्चार ऑ. सो DO डॉ, ग डॉग, PO पॉ, ड पॉड, RO raw, ड रॉड, BO बॉ क्स बॉक्स, BO बॉ ब बॉब, CO कॉ प कॉप, HO हॉ प हॉप, MO मॉ प मॉप, PO प प पॉप, TO टॉ प टॉप. याच पद्धतीनं DOG dog, FOG fog, JOG jog, LOG log, COT cot, DOT dot, GOT got, HOT hot, LOT lot, COD cod, NOD nod, POD pod, ROD rod, SOD sod, BOX box, FOX fox, COX cox, NOT not, POT pot, ROT rot, TOT tot, COT cot. आता पाहूया हे सर्व लिहायचं कसं. तर लिहित असताना पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लाईन्सकडे लक्ष द्यायचं आहे. कोणतं लेटर आपण किती ओळीत लिहितो आहोत, त्याचे आकार आपण कोणत्या ओळीत कसे काढत आहोत हे लक्षात घ्यायचं आहे. जसं की बघा, पॉड शब्द आहे. आता पॉड पी लिहायचं आहे मला, तर पी खालच्या ओळीत लिहील मी. त्याचबरोबर हा गोलाकार भागमधल्या दोन ओळीत लिहावा लागेल. आता ओ काढायचं आहे तर ओ लेटरमधल्या दोन ओळीत बसतं आणि याच पद्धतीनं काढायचे, छोटं मोठं काढायचं नाही. ह्या दोन ओळीमध्ये ते लहानपण आपल्याला काढता येतं. जसं की बघा, असं काढतात काहीजण, सो असं नाही काढायचं आहे, कारण हे दोन लाईन्समध्ये व्यवस्थित बसलं पाहिजे. सो याच पद्धतीनं आपल्याला ते काढावं लागणार आहे. सो पॉड, आता डीचा हा गोल पण आपल्याला याच पद्धतीनं काढायचा आहे, म्हणजे हा गोल आपल्याला मधल्या दोन ओळीत काढायचा आहे. सो ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. सपोज नेक्स्ट वर्ड आहे फॉग. हा एफ वरच्या तीन ओळीमध्ये, ही मधली रेषा जी आहे ती वरून दुसऱ्या ओळीत यायला पाहिजे. ओ लेटर पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे एक्स एक्स लिहित असताना पण अडचण येते बऱ्याच विद्यार्थ्यांना, मधल्या दोन ओळीतच हे लेटर बसलं पाहिजे. फॉक्स, त्यानंतर बघा फॉग, हा एफ वरच्या तीन ओळीत, ओ, आता जी, जीचा हा गोलमधल्या दोन ओळीत आणि खालची सरळ रेषा ही खालच्या तीन ओळीमध्ये, अशा पद्धतीनं फॉग लेटर असेल. त्याचबरोबर बघा कॉड काढायचं असेल तर सी अर्ध गोल आहे, मधल्या दोन ओळीमध्ये याच पद्धतीनं बसवायचं आहे, असं लिहायचं नाही, असं छोटं मोठं ओळीमध्ये कुठे पण असं नाही लिहायचं आहे. Okay, so COD, so हा कॉडचा डी स्ट्रेट लाईन सरळ येऊ द्यायच्या, रेषा पण खूप वाकड्या तिकड्या इकडे तिकडे जाणाऱ्या नसाव्यात. So cod, pod, not, okay, not, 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 sod, SOD, sod. So student, आशा करते की तुम्हाला ही सिरीज आवडत असणार आहे आणि आजचा हा आपला Day-4चा व्हिडिओ आहे. तुम्ही याच पद्धतीनं याचे स्क्रीनशॉट काढून याचं रिवाईज करू शकता. लहान मुलांना पालकांनी हे याच पद्धतीनं ऐकवत जर ठेवले तर त्याच्यानंतर मुलं म्हणू शकतात. सो जरूर या पद्धतीनं मुलांकडनं प्रॅक्टिस घ्या. Thank you so much for watching. Thank you.